जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
आरोग्य विमावरील जीएसटी मागे घेऊन सर्वसामान्य विमाधारकांच्या हप्त्यावरील भार कमी करण्यात यावा. आयुर्विमा व आरोग्य विमा जीवनावश्यक असल्यानं त्यावरील वजावट नवीन इन्कम टॅक्स प्रणालीमध्ये सुरू ठेवावी. विमा कंपन्यांचं एकत्रीकरण करण्यात यावं. यांसह विविध मागण्यांसाठी विमा कर्मचारी संघटनेच्या वतीनं खासदार राजाभाऊ वाजे, दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे व धुळ्याच्या खासदार शोभा बच्छाव यांना निवेदन देण्यात आलंय. सार्वजनिक क्षेत्रात चारही सर्वसाधारण विमा कंपन्यांची कामगिरी उत्तम असली तरी मात्र स्पर्धा मारक ठरत असल्यानं ही मागणी करण्यात आली असून लवकरात लवकर याबाबत खासदारांनी संसदेत प्रयत्न करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.